नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. काल जे मित्र लाईव्हला आले होते त्यांना काही लोकांना अंदाज कळला नाही, त्यांनी परत देखील कॉल केले आहे आणि कमेंट केले आहे. तर ही अपडेट सगळ्यांना महत्त्वाची राहणार आहे. आणि विशेष म्हणजे हिंगोली, नांदेड, माजलगाव तसेच विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आणि तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर तर काही ठिकाणी बारा एकच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. तर ही शक्यता कुठे कुठे आहे हे पाहण्यासाठी ही रेकॉर्डिंग संपूर्ण ऐकायची आहे आणि सावधगिरी म्हणून पुढच्या शेतकरी बांधवांना ताबडतोब पाठवायचे आहे. तर विशेष म्हणजे दुपारी एकच्या दरम्यान किंवा बारा नंतर पाऊस येतो आहे, ते जिल्हे आहे, ते तालुका आहे आणि तो भाग आहे विदर्भाचा. तो विदर्भाच्या भागामध्ये रिसोड परिसर तसेच हिंगोली तालुका बऱ्याच ठिकाणी आणि जिंतूर परिसरामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर पुसद तसेच डिग्रस या भागात देखील हा पाऊस असू शकतो. अकोल्यामध्ये कारंजा, लाड, मूर्तिजापूर, मेहकर, खामगाव, पातूर या परिसरात देखील हा पाऊस येण्याचे चान्सेस भरपूर आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती तालुक्यात देखील पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ या देखील भागामध्ये काही ठिकाणी हा पाऊस येऊ शकतो. विशेष म्हणजे जे रिसोड परिसर आहे, हिंगोली परिसर आहे या देखील पावसाची शक्यता दाट दिसून येत आहे. पाऊस मित्रांनो रात्री लाईव्ह मध्ये जसं सांगितलं आहे त्याचप्रमाणे आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा तर एखाद्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील येऊ शकतो, पण त्याची टायमिंग खूप फास्ट आहे, तो फास्ट वेगाने देखील जाणार आहे. तर परभणी, गंगाखेड, परळी, वैजनाथ, सेलू, मानवत या देखील भागामध्ये मी लाईव्हला सांगितलंय त्याचप्रमाणे आहे, पण लाईव्हच्या वेळी तुम्ही गडबड खूप करताय आणि अर्ध्यावर निघून जाताय, त्यामुळे त्यामुळे ही रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न करतो आहे. माजलगाव परिसरात देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये केज, अंबाजोगाई, बोरी सावरगाव, लोखंडी सावरगाव या देखील भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव तसेच पूर्णा वगैरे जो भाग आहे त्याकडे हा पाऊस जाण्याची शक्यता देखील दाट आहे. आणि विशेष म्हणजे पुन्हा एकदा डिग्रस या भागात देखील संध्याकाळी सुद्धा पावसाची शक्यता दाट आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर तो बीड साईडला जो भाग असेल, माझा वगैरे परिसर या देखील भागामध्ये तो पाऊस होऊ शकतो. बार्शीच्या पण काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल याची शक्यता मी आता वर्तवण्यात करत आहे. रात्री मी तसेच रात्री मी बऱ्याच तालुक्यांची नाव घेतले आहे, जसे की पंढरपूर असेल या देखील भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस हे दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अकोलाच्या काही भागामध्ये मेहकरच्या परिसरामध्ये देखील पावसाचे चान्सेस हे सकाळी पाचच्या वेळेपर्यंत येऊ शकतात. खामगावमध्ये पण येण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, पावसाचं प्रमाण देखील रात्री लाईव्ह मध्ये तुम्ही तोडकर हवामान अंदाज रात्रीचा लाईव्ह अपडेट देखील पाहू शकता आहे. तासाभराचा अर्ध्या तासाचा लाईव्ह जर असेल तर मोबाईल मध्ये तुम्ही ओपन करून तो व्हॉइस देखील ऐकू शकता मी कशा पद्धतीनं सांगितलं आहे. तर आज लातूरकरांना, हिंगोलीकरांना, नांदेडकरांना थोडं सावधच राहायचंय. त्यात परळी वैजनाथ असेल, जिंतूर परिसर असेल, हिंगोली, अमरावती या देखील भागात असेल. उर्वरित जो भाग आहे धुळे, नंदुरबार, अहमदनगर यांना मात्र टेन्शन काही नाही याच्यामध्ये. आजचा हा जो रेकॉर्डिंगचा अपडेट व्हिडिओ होता हा सगळ्यांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. मात्र पावसाचं प्रमाण जे आहे हे मध्यम स्वरूपाचं जरी असलं तर गरमीची लेवल मात्र या कालखंडामध्ये चांगलीच वाढते आहे, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क देखील राहायचं आहे. पाऊस जरी मुसळधार नसला, गारपीट जरी नसली तर मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. त्यामुळे तुमचा जो काढलेला भुसा आहे आणि जे तूर पीक जे काढून तुम्ही गोळा केला आहे त्याला मात्र वेळेअभावी झाकून ठेवा. ज्या भागात मी दुपारनंतरचा उल्लेख केला असेल त्यांनी बारा एक वाजता दरम्यान आपले जे तुरीच्या गंज असतील त्यांनी झाकून ठेवायचे, ज्यांचा काही भुसा असेल उघडा तो पण झाकून ठेवायचा आहे. रेकॉर्डिंग मध्ये दिलेल्या भागामध्ये अहमदनगर परिसर, नाशिक परिसर मात्र कुठलाही प्रकारचा अलर्ट मी काल देखील दिला नाही, आज देखील देणार नाही, कारण की तिकडल्या भागामध्ये पावसाची शक्यता नाहीये. तर सर्वांना विनंती आहे आज देखील रात्री लाईव्हला या, तुम्हाला लाईव्ह दरम्यान उद्या पण घडणाऱ्या गोष्टीची माहिती तसेच आठवडाभर तसेच पंधरा ते वीस दिवसापर्यंतचा अंदाज देखील आजच्या लाईव्ह मध्ये देण्यात येईल. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आपण कमेंट घेतल्या नाहीत तर या शेतकऱ्यांना विनंती आहे, कमेंटचा वर्षाव खूप होत आहे त्यामुळे कमेंट घेता आले नाही तरी तुमची भागातली माहिती मी दिलेली आहे, तुम्ही तो लाईव्ह पुन्हा एकदा संपूर्ण पहा. तोडकर हवामान अंदाज जे युट्यूबवरती चॅनल आहे यावरती आपण माहिती नेहमी देत असतो आणि जसं जसं वातावरण बदलत आहे, जसं जसं गोष्टी घडत आहे त्या गोष्टीची माहिती आपण तुम्हाला ताबडतोब देण्याचा देखील प्रयत्न करतो. तर ही रेकॉर्डिंग सर्व शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करायला.